नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वसमतमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करताना पाहायला मिळते. वसमतच्या प्रमुख मार्गाने मिरवणूक देखील काढलेली पाहायला मिळते. त्या मिरवणूकमधील नागरिकांची सोय घेण्यासाठी 10 क्विंटलच्या पुरी भाजीचं आयोजन श्रीनाथ हॉटेल येथे करण्यात आलंय. त्यांच्या मार्फत हे नियोजन करण्यात आले. कशा प्रकारे नियोजन करण्यात आले जाणून घेऊया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती हिंगोली जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होते. नागरिकांना गैरसोय होऊ नये म्हणून तुम्ही कशा प्रकारे काय काय आयोजन केलंय?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर पूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते, आमचे आदरणीय मार्गदर्शक उत्तम मामा करवंदे यांच्या संकल्पनेमधून हा तिसरं वर्ष आहे की लोकांना अन्नदान पुरी भाजीच्या माध्यमातून आम्ही करत असतो. उत्तम मामा करवंदे यांनी अशी संकल्पना हे केली की वसमत हे मुख्य शहर आहे, इथे खूप अशी भव्य जयंती वसमत शहरामध्ये मिरवणूक निघते आणि खेड्यापाड्यातला पूर्ण जनसमुदाय या ठिकाणी होतो. त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था होत नाही, त्यांचे होळसांड होते. त्या लोकांना इथली जवळ जयंती जवळपास रात्रीचे 11-12 वाजेपर्यंत चालते, तोपर्यंत लोक उपाशी राहतात. मामाच्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपण ह्या लोकांसाठी एक अन्नदानाचा एक मोठा कार्यक्रम ठेवायचा आणि जवळपास 3 वर्ष झालं हे कार्यक्रम राबवत आहेत. आणि यावर्षी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण भारताला आवाहन केलं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व गाव जेवण द्या. आणि उत्तम मामाची संकल्पना ही अतिशय एकदम चांगली आहे आणि भविष्यामध्ये ही संकल्पना याच्यापेक्षा खूप मोठी वाढेल आणि लोकांना जे लोक खेड्यावरून येतात, ते जयंतीमध्ये हे होतात, थकतात, त्यांना जेवणाची कुठली व्यवस्था नसते. या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उत्तम मामा करवंदे हे एक जनसेवा करण्याची संधी त्यांच्या हातून होते आणि या संधीसाठी, या कार्यासाठी त्यांना वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम त्यांच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या पुढच्या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या सोबत पाठीशी राहणार.
तर आपण पाहू शकता इकडल्या साईडला मोठ्या प्रमाणात महिला या पुऱ्या लाटताना पाहायला मिळतात. इकडल्या साईडला पुऱ्या तळताना पाहायला मिळते. 10 क्विंटलचं हे पुरी भाजीचं आयोजन करण्यात आलंय आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून भीम जयंती ही वसमतमध्ये साजरी होत असते. तेव्हा तालुक्यातील संपूर्ण नागरिक हे जयंतीमध्ये सहभागी होण्यासाठी वसमतला येतात. काय सांगणार, भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करताय, कशा प्रकारे नियोजन झालंय, किती क्विंटलची पुरी भाजीचं नियोजन होतं?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण जगभरामध्ये विविध उपक्रम राबवून साजरी केल्या जाते. आज त्याचाच एक भाग म्हणून वसमत शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या पुढाकारातून मागील 3 वर्षापासून हा उपक्रम राबविला जातो. गेल्या वर्षी 10 क्विंटलची आपलं पुरी भाजीचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. यावर्षी 11 क्विंटलच्या पुरी भाजी वाटपाचा हा कार्यक्रम सोबतच पाणी वाटप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकर हे या देशातले SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, minority या संपूर्ण शोषित, वंचित, उपेक्षित समूहांचे कैवारी आहेत. त्यामुळं या जयंतीला संपूर्ण तालुकाभरातून या ठिकाणी लोक येत असतात, संपूर्ण बहुजन समाज येत असतो. या ठिकाणी त्यांची गैरसोय होऊ नये, त्यामुळं हा उपक्रम उत्तम मामा करवंदे यांच्या संकल्पनेतून हा दरवर्षी साजरा होतो. ही परंपरा अखंडित राहणार आहे, याला खंड पडू देणार नाही असा मानस उत्तम मामा करवंदे यांचा आहे. ह्या उपक्रमातून बाबासाहेबांना अभिवादन अशा पद्धतीचा त्यांचा मानस आहे.
तर आपण पाहू शकता, वसमत तालुक्यामध्ये जयंती अगदी उत्साहामध्ये साजरी करण्यात येते आणि जयंतीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून हा उपक्रम वंचितच्या वतीने ठेवण्यात आला आहे आणि उत्तम मामा करवंदे यांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम ठेवण्यात आला आहे. आणि वसमत शहरामध्ये विविध ठिकाणी नागरिकांना गैरसोय होऊ नये म्हणून खिचडी वाटप असो, पाणी वाटप असो, याचं आयोजन करण्यात आलंय. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. कशा प्रकारे यावेळेची जयंती साजरी केली आहे तुम्ही?
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी इथल्या सगळ्या शोषित, पीडित, वंचित घटकांना त्यांच्या पिढ्यानपिढे उद्धार केलं, अशा महामानवाची जयंती या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहामध्ये सर्व बहुजन समाज या ठिकाणी जयंती साजरी करत आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व कार्यकर्त्यांना आदेशित केले की आपण जयंतीचा प्रसंग साधून आपण लोकांना जेवण दिलं पाहिजे, भोजनदान केलं पाहिजे. हे बाळासाहेबांच्या आदेशाचं कार्यकर्ते तंतोतंत पालन करत असतात आणि यापूर्वीपासूनही एक 3 वर्षापासून सतत उत्तम मामा करवंदे यांच्या नेतृत्वाखाली वसमत या ठिकाणी पुरी भाजी वाटपाचा कार्यक्रम आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी भोजनदानाच्या माध्यमातून केला जातो. निश्चितच उत्तम मामा करवंदे यांच्या संकल्पनेला आणि वसमत तालुक्यात नव्हे तर वसमत विधानसभेतून ग्रामीण भागातून येणारा वर्ग हा अतिशय मोठ्या उत्साहाने या भोजनदानाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि बाळासाहेबांचा आदेश प्राण असतो. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की मी सगळ्या बहुजन समाजाला असं सांगतो की बाळासाहेबांनी जो आदेश दिला आपल्यासाठी पण आहे आणि उत्तम मामा करवंदे यांच्या या भोजनदानाच्या संकल्पनेतून येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांनी एक संकल्प केला आहे या जयंतीला, बाबासाहेबांच्या जयंतीला, की आज निवडणुकीचं वातावरण आहे. या निवडणुकीच्या वातावरणात आम्ही एक संकल्प केला जो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी डॉक्टर BD Chavan यांच्या माध्यमातून दिलाय. त्यांना आम्ही एक पण केलाय, प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करू आणि दिल्लीला संसदेत पोहोचवणारच असं या जयंतीनिमित्त आम्ही संकल्प केला आहे. आणि निश्चितच आणि नागरिकांचाही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. मी पुनश्च एकदा तमाम आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून, पदाधिकाऱ्यांकडून आम्ही आपल्या याच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या मी सर्वांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आणि नागरिकांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून हे उपक्रम विविध ठिकाणी राबवताना पाहायला मिळतात. श्रीनाथ या हॉटेल समोर पुरी भाजीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि गावामध्ये विविध ठिकाणी पाणी वाटप असो, खिचडी वाटप असो, हे आयोजन करण्यात आलंय. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.